असं बाजूला पळून जायचं नसते, एक लक्षात ठेव. मी परवा तुझी बातमी वाचली, वाईट वाटलं मला की तुझा वापर केला आणि सोडलं. पण एक लक्षात ठेव, हे मनात ठेव, राजकारणातनं बाजूला जाऊ नकोस. लक्षात ठेव, आता काय आपलं अस्तित्व लोकांना आपल्याला काहीतरी दाखवायला लागते. तू जर बाजूला गेलास तर तू संपलास. ज्या लोकांनी तुला ठेचा दिल्या त्या मनात ठेव, प्रत्येकाची तुझा पण दिवस येईल. तू स्वतःची किंमत स्वतः कमी करून घेतली जीवनात. लक्षात ठेव, आपली किंमत कधी आपण कमी करून घ्यायची नसते. आपण एक आपुलकी प्रेमानं जात असतोय, त्याचा फायदा गैर घेत असतात काही माणसांनी वाटतं, पण लक्षात ठेव, आपला दिवस आला आपण पण ताकद दाखवायची. हे तुला सांगतो, ते बोलला तुझं बरोबर आहे, पण आता फसला, त्याच्या पुढे असं फसू नकोस. आणि राजकारणातलं आपलं अस्तित्व समाजकारण करत राहायचं. जो आपल्या जीवाला जीव देतोय त्याचा ते जीव गेला तर बेहतर. लक्षात ठेव, नाही त्यांच्या तीन सांगच्या मागणं फिरायचं नाही. असेल त्याच्या घरात, मी माझ्या घरात. जो आपल्याला इज्जत देतोय त्याला आपण इज्जत द्यायची. लक्षात आलं का तुझ्या? आणि दोन पैशाला कधी असेल चल बघ, कोण नाही, सगळी एका माळ्यातली महिने दाखवायचं म्हणायचं असते राम कोण राम नाही, सगळी त्यातली जाईल. पण आपण ते आपली परिस्थिती बेकार असल्यामुळे आपल्याला माणसं बोलतात. पण एक लक्षात, मला म्हणत नाही, फटकर स्पष्ट बोलतोय, ज्याच्यात दम आहे तो बोलून देणार. कुठल्या रांड्याचा रुपयाचा मिळणार नाही. विजय सरदार ओपन चॅलेंज करतोय मी. माघारी म्हणतात अयो नगरसेवक चांदी जेवढं एवढं काढलं तेवढं माझ्या बाण दिले त्यात मी समाधान आहे. पण ह्या काना नाही कारण त्या काना नाही. हे बघ, लक्षात ठेव, मागणं बघणारी भरपूर असतात, त्यात लक्ष द्यायचं नाही. आणि नाराज होऊ नकोस, परत राजकारणात सक्रिय हो आणि तुझी ताकद तू दाखव, बसून दाखव, कुणा मागणं फिरू नकोस. एवढंच माझी तुला विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.